स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील चिंचोली काळे गावातील जिल्हा परिषद शाळेसमोरील अतिक्रमण निष्कासित करणे आणि गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बायोमॅट्रिक मशीन बसवून कामकाज करण्यासाठी गेल्या तीन दिवसांपासून गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ जवळपास ऐंशी फूट उंचावर गावातील तरुण पांडुरंग कोरडे या युवकानं आमरण उपोषण सुरू केले. पंधरा ऑगस्ट रोजी पांडुरंग कोरडे या युवकानं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गावातील ग्रामपंचायत कार्यालयावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप करून ग्रामसभा आणि इतर कामामध्ये अनियमितता झाली असल्याचं सिद्ध झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाविरोधात परभणी येथे सतत दहा दिवस उपोषण करून सरपंच निलंबित झालेत. सध्या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरामध्ये काही नागरिकांनी तीन पदरांची घरे बांधून अतिक्रमण केलं असल्यामुळे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदाने शिल्लक राहिले नाहीये. त्यामुळे हे अतिक्रमण निष्कासित करून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बायोमॅट्रिक मशीन बसवून कामकाजामध्ये पारदर्शकता यावी यासाठी पांडुरंग कोरडे हा युवक गेल्या तीन दिवसांपासून गावातील पाण्याच्या टाकीवर उपोषणासाठी बसलाय. तीन दिवसांपासून उपोषण सुरू असून उपोषणार्थींची तब्येत खालावत आहे. उपोषणार्थी यांना बोरी पोलिसांशिवाय स्थानिक प्रशासनाकडून कुणीही भेट दिली नाहीये. त्यामुळे तात्काळ मार्ग काढण्यासाठी प्रशासनानं दखल घ्यावी अशी मागणी गावातील सुजाण नागरिकांकडून होते.
मी पांडुरंग कोरडे, चिंचोली काळे गावातील असून मी आज या पाण्याच्या टाकीवर तिसरा दिवस आहे माझा. आज मी उपोषणाला बसलेलो आहे आणि इथं रात्री असा पाऊसही फुल आला होता, त्यामुळं माझी तब्येतही फुलपैकी डाऊन झालेली आहे असे डॉक्टर मला सांगून गेले वरून आता तपासून. आणि माझ्या मागण्या अशा आहेत की की बाबा शाळेच्या ग्राउंडमधील अतिक्रमण हे तात्काळ हटविण्यात यावं. ती दिले ग्रामसेवकांना मागच्याही वेळेस मी आठ दिवस परभणीला बसलो होतो, ते लेखी पत्र त्यांनी मला दिलं उठवण्याचं. बायोमॅट्रिक मशीन देखील लावू म्हणले ग्रामपंचायतला, कारण आमच्या चिंचोली काळे गावातील सरपंच हे मी उपोषण करू करू बरखास्त करून टाकलेलं आहे. त्यामुळं मला म्हणजे ग्रामसभा मासिक सभा घेण्यात हे दोषी आढळून आले होते. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की बायोमॅट्रिक मशीन ही तात्काळ लागली पाहिजे, की बायोमॅट्रिक मशीन हे लावायला टाळाटाळ करत आहेत. आणि शाळेतील जे त्यांचे जे चार लोक बसलेले आहेत ह्या अधिकार गावातल्या राजकारण्यांचे, त्यांनाही ते उठवण्यात सक्षम नाहीत. म्हणजे हे सगळे हातमिळवणी केलेली आहे आणि त्या कारणास्तव मला दुसऱ्यांदा इथं बसावं लागलं आहे. मी पंधरा दिवसाचा टाईम देऊन देखील त्यांना ते त्यांनी अतिक्रमण हटवलेलं नाही, म्हणून मला इथं दुसऱ्यांदा बसावं लागलेलं आहे. आणि आजही तिसरा दिवस निघाला आहे. रात्री इथं फुल पाऊस झाला आहे आणि इथं म्हणजे आता मला तर असा उठता पण येईना. आता इथं मी ऐंशी फुटावर येऊन बसलेलो आहे वरती.
हां, माझ्या मागण्या ह्या तात्काळ अशा तात्काळ म्हणजे तात्काळ ग्राम म्हणजे ते म मैदान हटविण्यात यावं आणि ती मशीनही लावण्यात यावी आणि माझ्या मागण्या ह्या साहेबांनी पूर्ण करण्यात याव्यात. कारण यात काही माझा स्वार्थ नाही, काही नाही आहे. कोणाला घरकुलही मागत नाही, कोणाला काहीच मागत नाही, पण हे सगळं गावासाठीच आहे आणि यात हे समजून घ्यायला पाहिजे अधिकारी लोकांनी पण.
स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.